समोर आहेत. काय नाव सर आपलं?
अशोक शिनगारे, मांजरी ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच.
आता सध्या निवडणूक लागली आहे विधानसभेची, त्या संदर्भात काय सांगू शकाल?
आता सध्या सांगोला तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेनेच निर्णय घेतलेला आहे की या तालुक्यामध्ये दीपक आबांनाच आमदार करायचं. सातत्यानं आबांनी 62 वय आबांचं आता सध्या चालू आहे, त्यापैकी 32 वर्ष राजकारणामध्ये घाललेत, सेवा करण्यात घाललेत. आता बरेच प्रश्न आम्हाला विचारले जात आहेत की आबांनी ह्या तालुक्यामध्ये काय काम केले, तर आम्हाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे, आबांनी आत्तापर्यंत जी काय काम केलं आहे ती या जनतेला सगळं माहीत आहे. त्यामुळं हा निर्णय जो घेतलेला आहे ते या तमाम सांगोला तालुक्यातल्या जनतेने घेतलेला आहे की या वेळेला विधान परिषद आमदार दीपक आबा साळुंखे पाटलांना पाठवण्याचा निर्णय हा सांगोला तालुक्यातल्या मतदारांनी घेतलेला आहे. प्रत्येकाने आम्हाला विचारलं जातं की आबांनी काय कामच केलं नाही, आबांनी काय कामच केलं नाही. लबाड बोलायचं नाही, काय काम केलं नाही अशी जनता म्हणते, आम्ही म्हणत नाही. मी सुद्धा आबांच्या सान्निध्यामध्ये आता साधारणपणे एक 2 ते 3 वर्षापासून आहे. तर माझे स्वतःचे अनुभव असे आहेत, मी रात्री आबांना रात्री 11ला, पट्ट 4ला, 2ला कधी बी फोन केला तर हा महाराष्ट्रात चालणारं एक दीपक आबा आमदार कार्ड आहे, महाराष्ट्रामध्ये चालणारं कार्ड आहे, कधीही फोन करू द्या. आबांचे ही अमक्या पार्टीचं आहे, ती त्या पक्षाचं आहे, त्यांनी कधीही जात पात न मानता तळागाळापर्यंत पोचलेलं ही आबांना श्रेय उद्याच्या 23 तारखेला या सांगोला तालुक्याची जनता दाखवून देईल, एवढंच मी आवाहन करतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून. धन्यवाद.
आता गेले 30-35 वर्ष इतर जे नेते मंडळी आहेत त्यांनी आबावर अन्याय केला आहे म्हणायचं का तुम्हाला?
100% केला हो, 100% केला आहे. मी तुम्हाला हात जोडून सांगतो, खरं सांगतो.
कसा केला?
फक्त आबांचा ह्यांनी वापरच करून घेतलेला आहे. मोठ्या मोठ्या नेत्यांनी केला आहे, तालुक्यातल्या नेत्यांचा तर विषयच तुम्ही सोडून द्या, मोठ्या मोठ्या नेत्यांनी सुद्धा आबांचा वापर करून घेतला आहे. आबांवर जर ही आज पक्ष बदलायची वेळ आली असेल तर खरोखर ज्या पार्टीचा, ज्या पक्षाचा आबांनी काम केले त्या पार्टीने सुद्धा थोडाफार आबावर अन्याय केलेला आहे असं आमच्या निदर्शनात आलेलं आहे. म्हणजे विधान लोकसभा असेल, लोकसभेला खासदार झाले, कोणामुळे झाले, कोणी कोणाशी मदत केली, काय केलं, ही सगळ्या सांगोला तालुक्यातल्या जनतेला माहीत आहे. परंतु आता स्वार्थापोटी जी लोकं आबांच्या बाबतीत टीका करतायत ती टीकेचं उत्तर उद्या येणाऱ्या 23 तारखेला या सांगोला तालुक्यातील तळागाळातील कष्टकरी मजूर शेतकरी ही त्यांना अगदी निश्चितपणे दाखवून देतील, ही माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे.
आता एक वैयक्तिक प्रश्न मी तुम्हाला विचारतो. जुनं प्रकरण आहे ते सदाभाऊ खोतबद्दल, काय प्रकरण होतं ते नेमकं?
सदाभाऊ खोतसारखा तर माणूस नालायक मला वाटत नाही ह्या महाराष्ट्रात कोण नसेल. सदाभाऊ 2014ला माढा मतदारसंघातून उभं होती, त्यावेळेला मी शेतकरी संघटनेचा जिल्हा उपाध्यक्ष होतो, मी संघटनेचा चळवळीचा कार्यकर्ता होतो, माझ्यावर केसेस आहेत त्या संघटनेच्या.
तर त्यावेळेला त्यांचा मुलगा सागर खोत माझ्याकडे आला होता. माझं हॉटेल चालू होतं मंगळवेढा रोडला. तर मला काय म्हणले, म्हणजे भाऊंचं माझं फोनवर बोलणं करून दिले, भाऊ काय त्यावेळेला नव्हते, पण सागर ज्या वेळेला आला होता ते काय म्हणले की बाबा तुम्ही संघटनेचं काम करताय आणि भाऊ या वेळेला इथं उभा राहिलेत. मी सुद्धा अगदी या सांगोला तालुक्यातल्या झोळी करून पैशाची म्हणजे मागणी करून मदत केलेली या तालुक्यातील माझ्याकडं आजही पुरावदार लोक आहेत. सदाभाऊनं मला पण तसंच केलं की बोलता बोलता सागर मला काय म्हणला की जर काय आमचे 4-5 लोक तुमच्याकडे आली, 10 येऊ, 100 येऊ, 200 येऊ, आम्हाला थोडी त्या बाजूनी मदत करा. आले तुमचं हॉटेल स्वतःच आहे, त्या लोकांना जेवाय घाला, आम्ही तुमचं काय असेल ती बिल द्यायला तयार आहे. पण त्या पट्ट्यानं इलेक्शन झाल्यानंतर माझा 5 वर्ष फोन बी उचलला नाही आणि तो इकडे फिरकला बी नाही. कदापि मला एक, मी ग्रामपंचायत सदस्य आहे, मग त्यांचं ही होतं कमिटी नेमली होती. त्या कमिटीमध्ये मला कळलं की मला आमचा ग्रामसेवक मला काय म्हणला की बाबा अशोक कमिटी नेमली, सदाभाऊ सांगोला यायला लागलेत आणि आपल्याला जरा ऑफिस स्वच्छ करायचं आहे म्हणले. मी म्हणले टीमला कोण कोण आहे त्यांची नावं सांगा. मला आमच्या ग्रामसेवकने कळू दिलं नाही, कारण त्यांना काय तर कोण कोण असेल. मग 25,000 मी ग्रामपंचायत ऑफिसला खर्च केला, खुर्च्या टेबलं इकडं तिकडं, आणि ही ये लागल्या म्हणल्यावर माझी जरा टूबच पिटली. म्हणलं आता ही गडी माझ्या गावंडात गावल्या म्हणल्याला सोडायचं नाही. त्या माध्यमातून मी सदाभाऊचा पाटला रेल्वे गेटपासून केला होता. पंचायत समितीमध्ये आल्यानंतर भाऊंना मी रिक्वेस्ट केली होती, भाऊ तुमच्याकडे माझं 2 मिनटं काम आहे, मला तुम्हाला बोलायचं आहे. तर त्याला त्यांचा जो पी होता त्यांना काय वाटलं कोणतर कार्यकर्ता आहे का म्हणून मी ती बाजूला सरला आणि पोलीस बी माझ्या ओळखी, ती पोलीस बाजू, त्यांना वाटलं खरंच मी संघटना, मी आणि संघटनेच्या चळवळीतला कार्यकर्ता होतोच, त्यामुळं तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या लोकांना सगळ्या माहीतच होतं.
बरोबर.
त्यामुळं मला त्या लोकांनी काही त्रास दिला नाही. भाऊची भाषा त्यावेळेला मला काय, तुझं जे काय आहे ते मला इथंच बोल. मग मी त्यांना म्हणलं माझं तुमच्याकडे हॉटेलची उधारी राहिले, थोडं माझं बिल द्या आणि मग तुम्ही जावा. हा विषय झालेला होता.
आता हॉटेल चालू आहे का?
आता हॉटेल सध्या बंद आहे माझं. ही असेच की पुढारी असे मिळले तर हॉटेल कसं चालवणार मी?
म्हणजे पुढाऱ्यांनी सर्वसामान्य माणूस जर आपले आर्थिक नियोजन लावून जर हॉटेल चालू कर किंवा कुठलाही व्यवसाय चालू करत असेल, पुढारी उधारी करून गायब होतात.
100%, 100% सगळीच होत नाहीत. सदाभाऊसारखे एखादाच नालायक असतो. आणि आज बी मी त्यांना ओपन चॅलेंज करतो, सदाभाऊ सांगोल्यात कधी आला तर मी सदाभाऊला सोडणार नाही. माझं बिल द्यावं, माझी प्रामाणिक इच्छा आहे.
बिल दिल्यानंतर त्यांचा विषय संपला.
संपला.
आता हे झालं. आता बाकी दीपक आबांना आमदार करायचं ठरलंय का तुमचं?
100% ठरलंय आमचं.
आता तुमची यंत्रणा कशी चालू आहे, प्रचार यंत्रणा?
आमची प्रचार यंत्रणा मी सगळ्या गटामध्ये काम करतो. माझे नातेवाईक समजा 14 गावं भावणीमध्ये, भावणी गटातील माझी काही नातेवाईक आहे, त्यांच्याही मी संपर्कामध्ये आहे. आणि आबा फिक्स आमदार आहेतच. आणि आम्ही न आमच्या प्रपंचात काय न लक्ष घालता येणाऱ्या 23 तारखेपर्यंत आबाच्या पाठीशी 100% उभा राहून विधान परिषद आबांना पाठवायची जबाबदारी या तालुक्यातल्या तळागाळातल्या जनतेनेच घेतलेली आहे. त्यामुळं उद्या येणाऱ्या 23 तारखेला आबांचा गुलाल आहे ही सिद्ध.